तुळापूर तुळापूर म्हणजे ही भूमी ज्या भूमीनं महाराजांच्या वेदना बघितल्या, ज्यांच्या समोर मृत्यूही ओशाळला आणि नतमस्तक झाला, असे आमचे शूर छावा छत्रपती संभाजी महाराज यांची ही समाधी इथे आहे. हीच ती पावनभूमी तुळापूर या ठिकाणी आहे. तो काळा दिवस अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद, ज्या दिवशी शिवपुत्र संभाजी महाराज व त्यांचे मित्र कवी कलश यांना औरंगजेबाने याच ठिकाणी अत्यंत क्रूरपणे ठार केले. वाघाच्या जबड्यात घालूनी हात मोजिती दात या एका ओळीनंच खरं तर संभाजी महाराजांची ओळख आपल्या मनात पक्की झालेली आहे. आणि हेच शिल्प तुळापूरच्या संभाजी महाराजांच्या समाधी प्रवेशद्वारावर आहे. कवी कलश हे शंभूराजांचे बंधू, सखा आणि निष्ठावंत सेवक होते. आयुष्यभर त्यांनी राजांची साथ सोडली नाही आणि मृत्यूच्या दारापर्यंत ही मैत्री कायम होती. जिथे हत्या झाली त्या ठिकाणी समाधी दिसतेच. समोर मोठ्या समया, फुलांची आरास, त्यांच्या पुतळ्याच्या खाली जमिनीत त्यांचा अस्थिकलश ठेवलेला आहे. असे सांगितले जाते, या ठिकाणी नतमस्तक होताना डोळे पाणावल्याशिवाय राहत नाही. त्रिसंगमाच्या किनाऱ्यापासून जवळच एक सुंदर संगमेश्वर मंदिर आहे. रायरेश्वर किल्ल्याच्याही आधी याच संगमेश्वर शिवलिंगासमोर बाल शिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतल्याची येथे नोंद आहे. खरंच आपल्या राजाचा इतिहास हा शब्दात न मांडता येण्यासारखाच आहे. आणि गर्व आहे मला मी या महाराष्ट्राच्या मातीत जन्म घेतल्याचा. अशा या माझ्या जाणता राजाला, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.